ताई, अत्यंत दुःखद परिस्थिती इथं आता उद्भवली आहे. आपले जे पती आहेत त्यांनी जी आहे आत्महत्या केली आहे आणि काय एल्गार आहे प्रशासनासमोर?
हं. ओला, उबेर, रॅ रॅपिडो ते सगळंच व्यवस्थित चालत नाही म्हणून आमचं घरामध्ये मुली मुळीच परिस्थिती व्यवस्थित चालत नव्हती. त्यामुळे त्यांनी त्या प्रस्तावाला हे करून धस्तवून हे केले, विष खाल्लं.
पण आधी आत्महत्या करण्याच्या आधी ते तुम्हाला काही बोलले होते का?
मुळीच नाही, फक्त काही दिवसापासून गप्प होते ते.
टेन्शन होतं त्यांना कसलं?
आ
त्यांना कोणतं टेन्शन होतं का?
मुळीच नाही.
मग त्यांनी आत्महत्या का केली?
मला वाटतं हेच धंदा होत नाही त्यामुळे पण केलं असेल. विनाकारण मी काहीतरी बोल बोलेल वगैरे ह्यामुळे पण केलं असेल.
काही कर्ज वगैरे होतं का त्यांच्यावर?
आ
कर्ज वगैरे होतं का?
आता गावचं काही असेल तर ते मला माहिती नाही, इथे मात्र नव्हतं.
कधी झाली घटना?
परवा दिवशी.
आवाज नहीं आ रहा है, वो लोग हाथ ऊपर करें जिसको आवाज नहीं आ रहा है.
जी.
म्हणजे मागण्या मान्य झाल्या तर कुठेतरी त्यांना त्यांचं त्यांनी जे एक बलिदान दिले ते कुठेतरी उपयुक्त ठरेल असं वाटतं.
आता बलिदान दिलं त्यांनी, मात्र भवलत आम्हा तिघांना ना, माझी दोन मुलांनी तिथं गावी आहे, तिचं काय नाही, मात्र आमची परिस्थिती बिकट आहे ना. भाड्याचं घर आहे, आ, कमवणारा नवरा होता तो पण गेला. आम्ही दोघे आता किती कमवून कमवून करणार, घर चालवणार, भाडं भरणार, काय करणार. हा मुलगा माझा गॅरेज म्हणजे गॅरेजमध्ये शिकतोय.
अरे भाई, बाद में लाइव आके बताएंगे, अभी जितना सुना है उतना सुन लीजिए, बाद में लाइव आके बताएंगे और उधर आके भी बताएंगे, पहले इधर बताने दो,
मागणी काय आपली?
मागणी हीच, आम्हाला थोडीशी मदत करावी की मी सगळं करू शकेल
बाइट लेने दो. रिपोर्टर आए हैं वो जरूरी है, उसके बाद आपके पास आके बताएंगे. आता फक्त नीचे बैठो, खाली बसा खाली.
करू शकेल आणि त्याच्यानंतर पण वय तर माझं ढळतंय. काही वे जास्त मदत थोडीशी भेटली असती तर मला थोडंसं बरं झालं असतं.
अभी सब लोग शांत बैठेंगे तो आवाज सबको आएगी.
मोठी मुलं झालीत माझी, लग्न यावं येते या दोघांची. आता एवढी मोठी मोठी मुलं झाली तर लग्न तर येणारच यांची. मग त्याचसाठी म्हटलं जराशी मदत सरकारने केली असती तर बरं झालं असतं.